नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलैच्या वेतनाबाबत आत्ताची महत्त्वपूर्ण अपडेट, पगारात मोठी वाढ, जाणून घ्या सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै वेतनबाबत आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येत असते. यामुळे पुढील महिन्यात कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलैमध्ये वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते. यामुळे राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना पुढील महिन्यात वार्षिक वेतनवाढीमुळे पगारात मोठी वाढ मिळणार आहे. तर वार्षिक वेतनवाढ लागू करताना काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे, ते पुढील प्रमाणे पाहूयात. यामध्ये एखादा कर्मचारी मागील वर्षीच्या दिनांक 1 जुलैपासून ते चालू वर्षाच्या दिनांक 30 जूनपर्यंत कालावधीत एकूण 6 महिने अथवा त्यापेक्षा कमी काळासाठी वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय असाधारण रजेवर असल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यास चालू वर्षाकरिताची दिनांक 1 जुलैची वार्षिक वेतनवाढ ही अनुज्ञेय असेल. तसेच महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियमानुसार परिवीक्षाधीन म्हणून एखाद्या पदावर थेट नियुक्ती केलेल्या कर्मचाऱ्यांची पहिली वेतनवाढ ही त्याचा एक वर्ष परीक्षेचा कालावधी पूर्ण झाल्याच्या नंतर देण्यात येईल अशी तरतूद करण्यात आलेली आहे. वार्षिक वेतनवाढ किती लागू होते? वार्षिक वेतनवाढ किती लागू होते? सहाव्या वेतन आयोगामध्ये मूळ वेतनाच्या 3% रक्कम वार्षिक वेतनवाढ म्हणून दिली जात होते. त्याचप्रमाणे सातव्या वेतन आयोगामध्ये 3% वार्षिक वेतनवाढ दिली जाते, परंतु आपल्या मूळ वेतनाच्या 3% रक्कम ही पुढील शतक अंकामध्ये रूपांतरित करून वार्षिक वेतनवाढीची गणना केली जाते. समजा आपले मूळ वेतन हे 27,100 असे असेल तर 27,100चे 3% रक्कम म्हणजे 813 येते. जर 27,100मध्ये 813 मिळवले तर 27,913 अशी रक्कम येते. परंतु ही रक्कम 27,950 पेक्षा कमी असल्याने ही रक्कम 27,900 रुपयेमध्ये रूपांतरित करून पुढील वेतनवाढ मंजूर केली जाते. सदरची रक्कम ही 27,950 पेक्षा अधिक असल्यास मूळ वेतन 28,000 अशी करण्यात आली असती. सातव्या वेतन आयोगानुसार आपणास मिळणारे सध्याचे मूळ वेतन व पुढील वेतनवाढ वेतन स्तरनुसार पाहू शकता. याकरिता आपणास आपले वेतन स्तर, पे मॅट्रिक्स माहीत असणे आवश्यक असणार आहे. धन्यवाद.